केंद्र शासनाचा व महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी मुद्रा लोन सुशिक्षित बेरोजगारांना स्वतःच्या पायावर उभे राहून उद्योगधंदा करून उपजीविका करण्यासाठी प्रत्येक बँकेला केंद्राचे व महाराष्ट्र सरकारचे आदेश आहेत. प्रत्येक समाजातील सुशिक्षित रोजगारांना यासाठी मुद्रा लोन मंजूर झाले असून सोलापुरातील पारधी समाजातील अनेक सुशिक्षित तरुण तरुणींनी याबाबत कागदपत्रे सर्व राष्ट्रीयकृत बँकेत प्रकरणे सादर केलेली आहेत, परंतु अद्यापपर्यंत एकाही पारधी समाजातील तरुण अथवा तरुणीला उद्योग व्यवसायासाठी केंद्र शासनाचे मुद्रा लोन अद्यापपर्यंत मिळालेले नाही. त्यासाठी भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींनी मुद्रा लोन योजनेतून आपापल्या व्यवसायासाठी कर्ज मागणी प्रस्ताव दाखल केले आहेत, परंतु सदरचे दाखल प्रस्ताव अद्यापपर्यंत प्रलंबित असल्याने त्यांच्या प्रलंबित कर्ज मागणी प्रस्ताव जातीने लक्ष घालून तात्काळ मंजूर करण्याबाबत संबंधित राष्ट्रीयकृत बँकेचे व्यवस्थापक यांना आपल्यामार्फत आदेश द्यावेत अशी विनंती केली आहे. याप्रसंगी समाजसेविका विमल काळे, फत्तेसिंग काळे, सावित्रा चव्हाण, प्रशांत काळे, मोनाली काळे, अभिजित चव्हाण, हेमंत काळे आदींसह पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी उपस्थित होते.